आताचा माणूस महत्व ना. आता घरात बघतोय, सोटफोट बघतोय, आला की लगेच टी व्ही लावाय बघतोय, मग रिमोट घेतोय असा लगे असा दाबतोय. काय त्याला म्हणते मिस्कर, मिस्कर मध्ये वाटायचं. हा, आणि आता जुने जर वाटाय गेलं ना तर हात भाजते ते मिरच्याने आग होती आग.
हम्म त्याला चव नसते.
मग काय चालू आहे आज?
आज कारलं बनवायचे.
आज कारलं स्पेशल आहे.
हम्म कारलं दोडक्याची भाजी.
कारलं आणि दोडका एकत्र का?
वेगळं बनवायचे र त्यासोबत.
काय काय टाकायचं कारल्यामध्ये
कारल्यात टाकायचं शेंगदाणं, कारयाळ,
अजून?
खोबरा, लसूण, एवढं एवढंच टाकतो आम्ही. मिरची हिरवी मोडून टाकायची.
पण त्याला मुरायला टाइम लागेल ना कारल्याला, का कसं बनवायचं?
आज करून ठेवायचं, मग सकाळ मुरत दे संध्याकाळपर्यंत.
शेळ्या निघल्या एवढं बाहेर हात घालतो बरं.
दार लावायचं दार. म्हणलं कारल्याची भाजी बनवा.
मी मोकळं ठेवलं होतं, लागला हरार करायला वाघ
आज लग्न पण आहे ना, लग्नाला आज मग नाना जातील.
जायचंय ना हळदीला आता, सवासनी सांगितली त्यांनी.
हम्म.
तर दोघांची सोय नसल्यामुळे एक जण जावं लागेल कुणीतरी.
टाकलं नाही
मग आज मेंढराकडे जायला लागेल.
तर मेंढरा आहे ना काहीतरी करू, उद्या लग्न आहे, उद्या लग्नाला जायला लागन. तर आपलं जवळच आहे ना भावकीतलं,
निघल्या.
हम्म.
काहीतरी करून जावंच लागतं, आपल्याला बी गरज असते.
नाही ना, दरवाजा खोल येऊ.
मग तर आपली सोय नाही पण जायला लागते कोण नाही कोण. एक जणाने माग राहायचं, एक जणाने जायचं, असं करून या रानातल्या औषधाला करावं लागते. तर माग माणूस बी लागतं, एक बिराडा दोन मेंढराक. त्याच्यामुळं पाऊस चालू आहे, समद्याला जाता येत नाही.
पाऊस पण चालू आहे.
मस्त किती जवळचं असलं तरी मस्त की चुलत बावकी आहे, पण आता काय सवड नसल्यामुळं काय आता नाना मी जायचं गरजेचं चेहरे माणसं. त्यांना बी सांगितलं होतं, आम्हाला बी सवाशीन राहा म्हणून. दोघं जायचं नाही ना जमत. जे जे सोय ते जाते दोन दोन माणसं.
दरवाजा.
आता चिरून ठेवायचं, मीठ टाकायचं त्यात, मग मुरण गडीभर थोड्या टायमाने करायचं. स्वयंपाक झाल्यावर चीज घालायची त्यात,
हम्म.
मग कडू मोडत. बघ ताटून आळणी काय बघ राबा असं पाशी. हे आता दोडका चाललाय बनवायचा. कारलं ठेवलंय मुरायला. कारलं करायचं थोड्या टायमाने, भाकर झाल्या म्हणजे संध्याकाळपर्यंत मुरण. त्याला काय मग थंडी जमून ते इंदोळपर्यंत खराब नाही होत ते.
ही भाजी खावाच लागते
आता बदलून बदलून शिरवली कुठं काय दोडक्याची भाजी.
ही शरीराला लावायला चांगलं असतं का?
हम्म.
आता मसाला टाकलाय झणझणीत होणार बरं काही. जाळ पण चांगला चाललाय.
त्या अंगठ्या पाण्यावर शिजवून मग चांगलं होतं ना.
दोडक्याची भाजी
दोडक्याची भाजी म्हणलं लय दिवस दोडका नव्हता, म्हणून दोडक्याची भाजी आणली काल. काल इंजेक्शन मारायला गेली होती, नाही तर इथं काय भेटतं या काय माळाव बाजार नाही, हाट नाही जवळ काय नाही.
कोणत्या गावात गेली?
मध्ये
कुरकुंबरच लांब आहे.
गाडीशिवाय काय पर्याय का? एस टी पण इथं थांबा ना, डायरेक्ट बारामती गाडी मध्ये थांबतच नाही. याची होती पंचायत, या पोराची गाडी होती मग काल गेली.
पाटा तर वाय जुलीचा.
रानात वागवायमुळे एवढाच ठेवायला लागतो.
आताची माणसं नाही ना अशा एवढीशा पाट्या एवढं वाटणार त्याला, ते हाताला आणि पाट्यालाच पुरायचं नाही.
आताच्या माणसाला मोठा लागतोय.
हाताला आणि पाट्यालाच नाही पुरायचं. काय या जुन्या माणसानेच केलं बाबा, आता नाही व्हायचं.
पाट्यावल्या वाटणाला चव आहे पण.
त्याला दगडाचा पाटा आहे ना,
हम्म. पाट्यात बी काहीतरी असतं ना गुण.
तर थोडंफार भेटतं ना पाट्यातलं पण, पाट्यातलं पण थोडंफार भेटतं. पिशव्यात भारी सामान ठेवले पण.
आता रानात राहायचं म्हणल्यावर असंच ठेवायला लागतं. डबं डबं आपल्याला तिथनं तिथं बिराड उचलायचं म्हणलं की नाही ना जमत. ती टोकणं निसाटली की सांडते, म्हणून असंच ठेवायचं ती. आता हाय चार दिवस बसले जाग्या म्हणून हाय.
डब्यात ठेवावं तर मग असं गोड्यावर घातलं की ते टोपणं निघते, ह्याच्यात ठेवायला लागते ती.
जुन्या धनगरने दिवस काढला बाबा, आताची नाही दिवस काढायचे.
वाटणाला नुसत्या वाटे ठेवावं काय ठेवावं,
जुन्या लोकांनी दिवस काढला,
फिरण्यामुळं नाही जमत. घरी कसं एक जाग्यावर असं ते सांडत नाही मांडत नाही.
आताची माणसं अशी वाटतील का? काय काय ना मिरची जरी हाताला लागली तरी आग होती त्यांची. आता निघले काय ते हे काय त्याला म्हणते ते मिस्कर, मिस्कर मध्ये वाटायचं. हा, आणि आता जुन्या जर वाटाय गेलं ना तर हात भाजते ते मिरचीने, आग होती आग.
हम्म, त्याला चव नस चव नसती ना त्याला.
काय होती आग होती हाताची आग. आणि आमची धनगरी खाना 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 वाटते ते हो. हा, खाना खाना वाटते धनगरी. असं जुनं आहे, ती विचारच करे ना हाता बाबा आग होय मिरचीची काय नाही, काना काना वाटती. ते अवघड आहे. जुन्यांनीच केलं, जुन्यांनीच खाल्लं.
जित्राबाच्या टायमापर्यंत समजा उरकून घ्यावं लागतं या, आणि टाइम होतो या, भूक लागली तर या तर निवांत नाही, टायमिंगला व्हायच लागते ती.
सशागत जीवन आहे आमचा. सशाची पण झोपडी अशी असते गावतात, बोरीच्या झाडाखाली. हा, ससा पण असाच बसतो. आता सशागतच बसलोय आम्ही बघा, वर नको झोपडी आणि ससा बसलाय आतमध्ये असा. मग ससा बोरी झाडी का तो असाच बसतो.
याला ह्याला उभी आहे ती फरशी नुसती गार पडती तर पडत
गावात असत त्यात ससा असा बघतो बसतो टुकू टुकू टुकू, कोण आला की उठून पळतो. पण ह्याला उभं आहे, त्यांनी वात व्हायना, मातीला उभं आहे ना.
तरी काय झालं?
फरशीला काय गार फरशी, आणि मग म्हणायचं झाला वाद. आणि फरशी नसल्या पुन्हा माणूस म्हणते घराला फरशी नाही ना. पाहुणा आला तरी म्हणतो फरशी पाहिजे ना चांगली, घराला काहीच नाही त्यांच्या. आता हे सारवण केले बघा आम्ही या भुईला, काय केले बकऱ्याच्या शेणाने गायांच्या शेणाने ना सारवण करून घेतले आणि त्या भूमीवर आता बसलोय आम्ही. पण हिला उबलंय आणि ह्याला वात होणार नाही,
खाली पाय उकरंडी तरी गार आहे का?
गार नाही अजिबात. तिला उभं आहे ना, मातीला उभं आहे,
फरशी का फरशी गारी पडती, माणसाला वाद सुटतो.
म्हणजे लय मोठं अवघड आहे. आणि हे दिवस राहणार नाहीत,
आपल्या आपण झालं की संपलं ते, आपल्याला करावं लागेल फरशी.
हे दिवस जाणार जाणार आता आम्हाला काय कळालं फरशील
फरशी झाली जरा नशिबाला.
बरं का, आम्हाला काय कळालं म्हातारपणी फरशील. चला फरशीत,
फरशीचा पाय खाली गार लाग गार लागलं तर वर अंगाला कळा येते.
चला बंगल्यात, असं होणार. पण त्या टायमाला काय होतं, नाही इलाज होणार आहे. हातपाय थकलेला असणार, जिकडं वळून नेईल तिकडं जावं लागेल. असं आहे ना. अशी चुलीवरी भाजी नाही भेटणार, त्या भाजीकडे टुकटुक बघावं लागेल. हा गॅस करते चाललंय, असं येणार दिवस. आता कसं बसलोय बघा पाहलात, दोन काट्याचं पाल दिलं, इकडून गैस ठोकला इकडून ठोकलाय, चाललाय संसार आपला. पण जुन्या काळात जे ह्याला महत्व होतं, आताचा माणूस महत्व देना. इथं रिमोट बिमोट काय नाही, हा गारंटी संसार. धनगरीन बसली आपली, चाललाय स्वयंपाक, असं आहे. अवघड गणित आहे.